विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. आज आहे दोन February आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, कारण की आजच्या व्हिडिओतून एक मी तुम्हाला होमवर्क देणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर आपणाला यायला हवं. आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, अलीकडे फुलांच्या वनस्पतींची एक नवीन प्रजाती स्टोबिलॅन्थिस कोणत्या राज्यात शोधली गेली आहे? ओडिसा, अरुणाचल प्रदेश, पश्चिम बंगाल की यापैकी कोणतेही नाही? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या ठिकाणी बघा मॅपमध्ये कुठे आहे, तर अरुणाचल प्रदेश या ठिकाणी आहे स्काय ब्लू कलरमध्ये. अरुणाचल प्रदेशची स्थापना झाली वीस February एकोणीसशे सत्त्याऐंशीला. मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू, राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पारनाईक, राजधानी आहे इटानगर. एकूण जिल्हे आहेत पंचवीस, क्षेत्रफळ आहे त्र्याऐंशी हजार सातशे त्रेचाळीस स्क्वेअर किलोमीटर. राष्ट्रीय उद्यान आहे मोलिंग आणि नामदाफा. महत्त्वाची धरणे आहे रंगनाडी, सुबानसिरी. विधानसभेची एकूण साठ जागा आहेत, लोकसभेच्या दोन तर राज्यसभेची एक जागा आहे. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे कोठे ओकच्या जंगलात एका दुर्मिळ मशरूमचा शोध लागला आहे? झारखंड, छत्तीसगड, उत्तराखंड की यापैकी कोणतेही नाही? जेवढेही प्रश्न आहेत त्यापैकी तुम्हाला ज्याचं उत्तर येत असेल तुम्ही खाली कमेंट करा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे उत्तराखंड. लक्षात घ्या, उत्तराखंडच्या हिमालयीन जंगलामध्ये शास्त्रज्ञांनी मशरूमची एक पूर्वी अज्ञात प्रजाती शोधली आहे. उंच भागामध्ये ओक झाडांच्या खाली आढळलेली ही नवीन प्रजाती भारताच्या बुरशी जैवविविधतेचे एक नवे प्रकरण जोडते आणि देशात हेमी लॅसिनम वंशाचा हा पहिला अधिकृत नोंद आहे. आता यानंतर उत्तराखंड कुठे आहे? तो उत्तराखंड आहे या ठिकाणी. उत्तराखंडची स्थापना झाली आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार रोजी. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह, राजधानी आहे देहरादून, जिल्हे आहेत तेरा, क्षेत्रफळ आहे त्रेपन्न हजार चारशे त्र्याऐंशी स्क्वेअर किलोमीटर. राष्ट्रीय उद्यान आहे Jim Corbett, Rajaji valley of flower, Nanda Devi आणि गंगोत्री. महत्त्वाची धरणे आहेत टिहरी आणि कोटेश्वर. विधानसभेच्या या राज्यामध्ये सत्तर जागा आहेत, लोकसभेच्या पाच तर राज्यसभेच्या एकूण तीन जागा आहेत. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्यात नवपाषाण काळातील वस्तूंचा शोध लागला आहे? पंजाब, कर्नाटक, आंध्र प्रदेश की यापैकी कोणतेही नाही? तर ते जे राज्य आहे ते आहे कर्नाटक. आता कर्नाटकविषयी माहिती बघा. सुरुवातीला मॅपमध्ये कर्नाटक कोणत्या ठिकाणी आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या खालोखाल या ठिकाणी कर्नाटक आहे. कर्नाटकची स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत सिद्धारामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत, राजधानी आहे बेंगलुरू, जिल्हे आहे एकतीस, क्षेत्रफळ आहे एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे एक्क्याण्णव स्क्वेअर किलोमीटर. राष्ट्रीय उद्यान आहे बांदीपूर, कुद्रेमुख आणि अंशी बॅनरघट्टा. महत्त्वाची धरणे आहेत तुंगभद्रा, कद्रा, अलमाटी, कृष्णराजा आणि नारायणपूर. या राज्यामध्ये विधानसभेच्या दोनशे चोवीस जागा आहेत, लोकसभेच्या अठ्ठावीस तर राज्यसभेच्या बारा जागा आहेत. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट लक्षात घ्या, अशाच प्रश्नांची तयारी आपल्याला क्विजच्या माध्यमातून करायची असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला तुम्ही जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर नक्की लाईक करा आणि विद्यार्थी मित्रांनो, जे होमवर्क आहे त्याचं उत्तर कमेंट करायचं आहे. पुढील प्रश्न, अलीकडे भारतीय रेल्वेने आपला पहिला humanoid robot A S C Arjun कुठे तैनात केला आहे? गोरखपूर, नवी दिल्ली, वाराणसी की विशाखापट्टणम? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विशाखापट्टणम. लक्षात घ्या, भारतीय रेल्वेने विशाखापट्टणम रेल्वे स्थानकावर आपला पहिला humanoid robot A S C Arjun तैनात केला आहे, जो तंत्रज्ञानाधारित प्रवासी सुरक्षा आणि स्थानक व्यवस्थापनेच्या दिशेने एक ऐतिहासिक उपलब्धी आहे. पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या I I टीने पूर्व हिमालयात हिमनद्यांच्या धोक्यांचा मागोवा घेण्यासाठी तंत्रज्ञान विकसित केलं आहे? I I T Delhi, I I T Mumbai, I I T Guwahati की यापैकी कोणतेही नाही? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे I I T Guwahati. लक्षात घ्या, भारतीय प्रौद्योगिकी संस्था म्हणजेच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी गुवाहाटीच्या संशोधकांनी संवेदनशील पूर्व हिमालयीन भागात हिमनद्यांचा धोक्यांचा अंदाज घेण्यासाठी एक नवीन पद्धत विकसित केली आहे. या अभ्यासात शेकडो अशा ठिकाणांची ओळख पटवण्यात आली आहे जिथे भविष्यात हिमनदीय तलाव तयार होऊ शकतात. यामुळे पायाभूत सुविधांच्या सुरक्षेबाबत आणि पर्वतीय भागांतील हवामान अनुकूलनासंदर्भात गंभीर चिंता पुढे आल्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याने बॅसिलस सबटिलिसला अधिकृतपणे आपला राज्य सूक्ष्मजीव घोषित केला आहे? बिहार, केरळ, महाराष्ट्र की यापैकी कोणतेही नाही? तर याचं योग्य उत्तर आहे केरळ. लक्षात घ्या, केरळने अधिकृतपणे बॅसिलस सबटिलिसला आपला राज्य सूक्ष्मजीव म्हणजे स्टेट मायक्रोब घोषित केले आहे. असे करणारे केरळ भारतातील पहिले राज्य बनले आहे. आता मॅपमध्ये केरळ कुठे आहे? तर केरळ आहे या ठिकाणी कर्नाटकच्या खाली, तामिळनाडूच्या शेजारी. केरळची स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम, जिल्हे आहेत चौदा. यानंतर क्षेत्रफळ आहे अडोतीस हजार आठशे त्रेसष्ट स्क्वेअर किलोमीटर. राष्ट्रीय उद्यान आहेत इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पाममदूर, परियार आणि सायलंट व्हॅली. महत्त्वाची धरणे आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडला. विधानसभेची एकूण एकशे चाळीस जागा आहेत, लोकसभेच्या वीस तर राज्यसभेच्या नऊ जागा आहेत. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे इंडस इंड बँकेचे अध्यक्ष आणि स्वतंत्र संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? नागेश कपूर, प्रवीण वशिष्ठ, अरिजित बसू यापैकी कोणतेही नाही. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे अरिजित बसू. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे आंतरराष्ट्रीय डेटा गोपनीयता दिवस कधी साजरा करण्यात आला? सत्तावीस जानेवारी, अठ्ठावीस जानेवारी, सव्वीस जानेवारी की यापैकी कोणतेही नाही. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे अठ्ठावीस जानेवारी. लक्षात घ्या, अठ्ठावीस जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय डेटा गोपनीयता दिवस साजरा केला जातो, जो डिजिटल युगात वैयक्तिक डेटा आणि गोपनीयतेच्या संरक्षणाबाबत जागरूकता वाढवतो. पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाने पंधरा वर्षाखालील वयाच्या मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले आहे? इटली, मलेशिया, फ्रान्स यापैकी कोणतेही नाही. तर याचं राईट आन्सर आहे फ्रान्स. फ्रान्सची कॅपिटल आहे पॅरिस, करन्सी आहे युरो आणि प्रेसिडेंट आहे इमॅन्युअल मॅक्रॉन. फ्रान्सच्या नॅशनल असेंब्लीने पंधरा वर्षाखालील वयांच्या मुलांना सोशल मीडियावर प्रतिबंध घालणारे एक ऐतिहासिक विधेयक मंजूर केले, ज्याचा उद्देश तरुणांना ऑनलाईन होणाऱ्या हानीपासून संरक्षण करणे आहे. पुढील प्रश्न, अलीकडे भारतातील पहिल्या फ्लॅट रोल्ड प्रॉडक्ट्स ॲल्युमिनियमचे युनिटचे उद्घाटन कोणी केले आहे? ओडिसा, हरियाणा, राजस्थान की यापैकी कोणीही नाही. तर याचं राईट आन्सर आहे ओडिसा. लक्षात घ्या, मोहन मुख्यमंत्री मोहन चरण मांझी यांनी संबलपूर जिल्ह्यातील लापंगा येथे हिंदाल्को इंडस्ट्रीज लिमिटेडच्या आदित्य ॲल्युमिनियम संकुलात एफ आर पी ॲल्युमिनियम युनिटचे उद्घाटन केले. पाच हजार कोटी रुपयांच्या खर्चाने उभारलेला हा प्रकल्प देशातील आपल्या प्रकारातील पहिली सुविधा आहे. ओडिसा मॅपमध्ये तुम्हाला दिसतोय. स्थापना झाली आहे एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण मांझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कुंभापती, राजधानी आहे भुवनेश्वर, राष्ट्रीय उद्यान आहे भितरकनिका, सिमलीपाल, नंदनकनन. महत्त्वाची धरणे आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. विधानसभेचे एकशे सत्तेचाळीस जागा आहेत, लोकसभेच्या एकवीस तर राज्यसभेच्या एकूण दहा जागा आहेत. आता कालच्या व्हिडिओतील जे प्रश्न आहेत त्यांची रिव्हिजन करूयात. अलीकडे युरोपमधून आयात होणाऱ्या कारवरील टॅरिफ किती टक्क्यांपर्यंत कमी होणार आहे? तर दहा टक्के. अलीकडे जगातील सर्वात मोठा compressed air energy storage plant कोणत्या देशाने सुरू केला? चीन. अलीकडे वायली रिसर्च हिरोज पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय कोण बनले? चंद्रकांत लहरिया. अलीकडे भारतीय नौसेनेचा पहिला प्रशिक्षण स्क्वॉड्रन चालू असलेल्या प्रति प्रशिक्षण तैनाती अंतर्गत कोणत्या देशाच्या बंदरात पोहोचला आहे? थायलंड.
अलीकडे नॅशनल जिओग्राफिक डे कधी साजरा करण्यात आला? सत्तावीस जानेवारी. अलीकडे चारशे ग्रँड स्लॅम जिंकणारे पहिले खेळाडू कोण बनले? नोवाक जोकोविच. अलीकडे कोणत्या राज्य सरकारने हर जिल्ह्याच्या देशी पदार्थांना लोकप्रिय करण्यासाठी एक जिल्हा एक व्यंजन योजना सुरू केली? उत्तर प्रदेश. युनेस्कोने कोणत्या देशाच्या वारसा आणि शिक्षणाच्या संरक्षणासाठी सात लाख चाळीस हजार डॉलरची सहाय्य रक्कम दिली आहे? व्हिएतनाम. कोणत्या राज्यात चारशे पन्नास कोटी खर्चाच्या माताबरी पर्यटन सर्किटची पायाभरणी करण्यात आली? त्रिपुरा. कोणत्या राज्य सरकारने नमो लक्ष्मी योजनेअंतर्गत बालिकांच्या शिक्षणासाठी एक हजार दोनशे पन्नास कोटींचा निधी मंजूर केला आहे? गुजरात. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, अलीकडे भारतीय रेल्वेने आपला पहिला humanoid robot E S C Arjun कुठे तैनात केला आहे? गोरखपूर, नवी दिल्ली, वाराणसी की विशाखापट्टणम? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे, कारण की हा जो प्रश्न आहे तो आजच्याच व्हिडिओतील आहे. जर प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर परत व्हिडिओ सुरुवातीपासून बघा आणि प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. तसेच आपल्याला चालू घडामोडी मटेरियल हवं असेल तर पाच हजार एम सी क्यू, दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त एकशे साठ रुपयामध्ये मिळत आहे. न्यू ट्वेंटी हा कुपन कोड यूज करायचा आहे. मटेरियल परचेस करण्याकरिता ॲप डाउनलोड करावं लागेल, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. दररोज चालू घडामोडी क्विज सोडायचे असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. याकरता हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि ग्रुप जॉईन करायचा आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, या पद्धतीने टेलिग्रामवर आपण विद्यार्थी मित्रांनो क्विज घेऊन येत असतो. तसेच अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.